अकोला लोकसभा मतदारसंघाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी तीन एप्रिल रोजी एव्ही फॉर्मसह दोन नामांकन अर्ज दाखल केले. उद्या चार एप्रिल रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत पुन्हा उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत. महाविकास आघाडीकडून अभय पाटील यांनी एबी फॉर्मसोबत दोन नामांकन अर्ज सादर केले असून चार एप्रिल रोजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत. चेहरा नवा बदल हवा ही टॅगलाईन घेऊन यावेळी काँग्रेस व महाविकास आघाडी निवडणूक रिंगणात उतरली असून मागील तीस वर्षांपासून अकोला येथे सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून वैद्यकीय व के एस पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्यात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर अभय पाटील यांच्यावर काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवत यावेळी अकोला लोकसभेसाठी पाटील यांना उमेदवारी जाहीर केली असून यामुळे काँग्रेस व महाविकास आघाडी कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. चार एप्रिल रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व महाविकास आघाडीतील पक्षाचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी व नेते यांच्या उपस्थितीत स्वराज्य भवन येथे संवाद सभा संपन्न होणार असून कष्टकरी, शेतकरी, मजूर, कामगार बांधवांच्या तसेच अबालवृद्ध माता भगिनींच्या लाखो कार्यकर्त्यांच्या साक्षीने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर अभय पाटील यांनी केले.
भरलेला आहे. ए बी फॉर्मसहित अ, सगळं जोडून आज फॉर्म भरलेला आहे. उद्या पुन्हा आम्ही अ, पूर्ण नानाभाऊ, माननीय नानाभाऊ पटोले येतील, त्यांच्या समेत समेत पुन्हा मग उद्या दोन फॉर्म भरणार आहे. पण आज ए बी फॉर्मसहित आम्ही फॉर्म भरलेला आहे अधिकृतपणे. पूर्ण ताकदीने लढायचं आणि जिंकण्यासाठी ही लढाई आम्ही लढणार आहे. राष्ट्रीय काँग्रेस, त्याच्यानंतर शिवसेना अ, उद्धव ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस या तिघही जणं मिळून यावेळेस ही लढाई निश्चित लढणार आहे. आज म्हणजे पंजाच्या हातामध्ये मशाल आणि आज आम्ही तुतारी फुंकून ही विजयाची सुरुवात आता सुरू केलेली आहे.